नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरात दहीहंडी फोडताना पडून झालेल्या अपघातात युवकाचा झाला दुर्दैवी मृत्यू. अहमदपूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अहमदपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग येथे आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी स्पर्धेत सहभागी झालेल्या अहमदपूर शहरातील साठेनगर येथील रहिवासी असलेल्या उदय महेश कसबे या युवकाचा दहीहंडी फोडताना पडल्यामुळे झालेल्या अपघातात लातूर येथे उपचार सुरू असताना मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या युवकाचा मृतदेह अहमदपूर येथे येण्या अगोदरच दहीहंडी स्पर्धा आयोजकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी अहमदपूर पोलीस ठाण्यात जमाव जमा झाला होता. याविषयी अधिक माहिती अशी की प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी योद्धा प्रतिष्ठान राजूरच्या वतीने भव्य दहीहंडी सोहळा बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत सहभागी संघासाठी प्रथम, द्वितीय, तृतीय व चतुर्थ असे भव्य पारितोषिकही ठेवण्यात आले होते. यात शहरातील व बाहेरगावच्या संघांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दीही होती. यात सहभागी संघ एकावर एक थर लावून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करताना बऱ्याचदा खाली ते पडत. अशाच एका प्रयत्नात शहरातील साठेनगर येथील युवक उदय महेश कसबे याचा पडल्यामुळे अपघात होऊन लातूर येथे उपचार सुरू असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. महेशच्या मृत्यूबद्दल शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. स्पर्धा आयोजकांनी स्पर्धेचे नियम अटी आधीच स्पष्ट केलेल्या असताना या स्पर्धेत सहभागी संघाचे जे कोणी टीमचे कप्तान आहेत किंवा टीम संयोजक आहेत त्यांनी त्याची पुरेशी काळजी घेतली होती का नाही, या सर्व बाबी आता पोलीस याबद्दल काय भूमिका घेतात किंवा पोलिसात जो जमाव जमा झालेला आहे त्यांची तक्रार दाखल झाल्यानंतर पुढे काय होईल हे पाहणे मोठे उत्सुक्याचे ठरणार आहे. तोच महेश या तरुणाचा या दहीहंडी स्पर्धा फोडण्याच्या प्रयत्नात अपघात होऊन दुर्दैवी मृत्यू झाला आहे, त्याबद्दल मात्र हळहळ व्यक्त केली जात आहे.